नमस्कार, तर आज बनवणार आहे मस्त झणझणीत आणि चविष्ट अशी चिकन थाली. चला तर मग व्हिडिओला सुरुवात करूयात. कढई गरम करायला ठेवलेली होती, त्याच्यामध्ये तेल घालून घ्यायचं. तेल थोडं गरम झालं की जिरं घालून घ्यायचं. जिरं घातल्यानंतर कढीपत्ता घालायचा. कढीपत्ता थोडा तडतडला की त्याच्यामध्ये बारीक चिरलेला कांदा घालून घ्यायचा. मी 4 कांदे बारीक चिरून घेतलेत, ते या फोडणीमध्ये घालून घ्यायचे. कांदा घातल्यानंतर चवीप्रमाणे मीठ घालायचं आणि कांदा चांगला लालसर होईपर्यंत भाजून घ्यायचा आहे. कांदा चांगला लालसर झाला की त्याच्यामध्ये टोमॅटो घालायचा. मी 2 टोमॅटो बारीक चिरून घेतलेत आणि आलं, लसूण, कोथिंबीर आणि मिरचीची पेस्ट घालायची. 1.5 चमचा पेस्ट घातली आहे. पेस्टसुद्धा चांगली परतून घ्यायची. फोडणी चांगली परतली की त्याच्यामध्ये चिकन घालून घ्यायचं. मी हे 1 किलो चिकन घेतलं आहे, तर हे चिकनसुद्धा फोडणीमध्ये चांगलं परतून घ्यायचं. गॅसची फ्लेम फास्ट ठेवायची आणि फास्ट गॅसवरतीच हे आपल्याला मस्त असं परतून घ्यायचं आहे. आपल्या चॅनलवरती जेवणाच्या सिरीज चालू आहेत, तर तुम्ही आपले व्हिडिओ नक्की बघू शकता. आपल्या बऱ्याचशा मैत्रिणींना प्रश्न पडतो की जेवणामध्ये काय बनवायचं, तर तुम्हाला हे व्हिडिओ बघून आयडिया येईल की रोजच्या जेवणामध्ये काय बनवावं. तर आपले व्हिडिओ नक्की बघा आणि जास्तीत जास्त मित्रमैत्रिणींमध्ये शेअर करा. चिकनवरती झाकण ठेवायचं आणि फास्ट गॅसवरतीच 5 मिनटं शिजू द्यायचं. मी इथे गरम मसाले घेतलेत. 1 चमचा धणे, 1 चमचा बडीशेप, 1 चमचा जिरे, 1 चमचा काळी मिरी, 1 तुकडा दालचिनीचा, 4 हिरवी वेलची आणि 1 मसाला वेलची, ते आपल्याला मिक्सरला वाटून घ्यायचं आहे. मी चिकनवरचं झाकण काढलेलं आहे. 5 मिनटं झालेत आणि आपल्या चिकनला छान असं पाणी सुटले. परत एकदा ढवळून घ्यायचं आणि मसाले घालायचे. मी इथे 2 चमचे मालवणी मसाला घालते, अर्धा चमचा हळद पावडर आणि 2 चमचे धणे पावडर घालून घ्यायचे. मसाले घातल्यानंतर चिकनमध्ये चांगले मिक्स करून घ्यायचे. हे सुकं चिकन बनवतो आहे, त्याच्यामुळे चिकनमध्ये अजिबात पाणी घालायचं नाही. जे चिकनला पाणी सुटलेलं आहे त्याच्यामध्ये चिकन आपल्याला शिजवून घ्यायचं आहे, त्याच्यामुळे अजिबात पाणी घालायचं नाही. मसाले चांगले चिकनला लागेपर्यंत चिकन परतून घ्यायचं. त्यानंतर स्लो गॅसवरती झाकण ठेवून 10 ते 12 मिनटं आपल्याला हे शिजू द्यायचं आहे. गॅस स्लो ठेवायचा. चिकन शिजतंय तोपर्यंत आपण चिकनचा रस्सा बनवूयात. मी कढई ठेवली आहे गरम करायला. त्याच्यामध्ये तेल घालून तेल गरम झालं की 3 उभ्या चिरलेल्या मिरच्या घालून घ्यायच्या आणि कढीपत्ता घालायचा. 2 बारीक चिरलेले कांदे घालायचे. फोडणीमध्ये कांदे चांगले परतून घ्यायचे. कांदे चांगले परतावे त्याच्यासाठी आपण फोडणीमध्येच मीठ घालणार आहोत. चवीप्रमाणे मीठ घालायचं. तुम्ही नंतर घातला तरीही चालेल. मी आधीच घालते कारण मला आधी मीठ घालायची सवय आहे आणि मीठ आधीच कांद्यामध्ये घातला तर कांदासुद्धा लवकर भाजला जातो. कांदा चांगला भाजल्यानंतर बारीक चिरलेला टोमॅटो घालून घ्यायचा आणि 1 ते 1.5 चमचा आलं, लसूण, कोथिंबीर, मिरची आणि कढीपत्त्याची पेस्ट आहे ती घालून घेतली आहे. तीसुद्धा फोडणीमध्ये चांगली परतून घ्यायची. त्यानंतर 1.5 चमचा मालवणी मसाला, हळदी पावडर, 1 चमचा धणे पावडर, मसालेसुद्धा फोडणीमध्ये तेल सुटेपर्यंत चांगले परतून घ्यायचे. मसाले फोडणीमध्ये चांगले परतून घेतले की इथे कांदा खोबऱ्याचं वाटण आहे ते मी 2 ते 3 चमचे घालून घेते. वाटणसुद्धा फोडणीमध्ये छान खमंग असं परतून घ्यायचं. गॅस स्लो ठेवायचा आणि स्लो गॅसवरती हे आपल्याला मसाले परतून घ्यायचे आहेत. त्यानंतर मी ते थोडं चिकन ठेवलेलं होतं बाजूला, ते चिकन घालून घेते. चिकनसुद्धा फोडणीमध्ये चांगलं परतून घ्यायचं. गॅस स्लोच ठेवायचा. गॅस फास्ट केला तर आपण वाटण वगैरे घातलेलं आहे ते करपू शकतं, त्याच्यामुळे स्लो गॅसवरतीच आपल्याला चिकन परतून घ्यायचं आहे आणि एक 5 ते 7 मिनटं चिकन परतून घेतल्यानंतर झाकण ठेवायचं. हे आपलं सुक्या चिकनवरचं मी झाकण काढून घेते. 10 ते 12 मिनटं झालेली आहेत. चिकन एकदा छान असं परतून घ्यायचं. आपलं मस्त असं हे चिकन शिजलेलं आहे. त्याच्यामध्ये आपण वाटलेला गरम मसाला घालून घ्यायचा आणि परत एकदा मिक्स करायचं. तुम्ही बघू शकता आपल्या चिकनमधलं पाणीसुद्धा बऱ्यापैकी कमी झालेलं आहे. पूर्ण चिकन सुकं झालेलं आहे. गरम मसाला चांगला परतून घ्यायचा. आपण गरम मसाला घातला आहे त्याच्यामुळे अगदी 2 मिनटं परत चिकनवरती झाकण ठेवायचं. आता कढईवरचं झाकण काढायचं. या चिकनलासुद्धा थोडं पाणी सुटलेलं आहे आणि त्याच्यामध्ये मी गरम केलेलं पाणी घालून घेते. आपल्याला रस्सा जेवढा पातळ घट्ट पाहिजे त्याप्रमाणे पाणी घालून घ्यायचं आणि परत एकदा मिक्स करून हे 5 ते 7 मिनटं शिजू द्यायचं. हा चिकन सुक्का बनून तयार आहे. वरून थोडा कढीपत्ता घालायचा, कोथिंबीर घालायची आणि थोडी पुदिन्याची पानं घालून घ्यायची. पुदिन्याची पानंसुद्धा मी बारीक बारीक चिरून घेतलेत, ती थोडी घालायची आणि एका लिंबाचा रस घालायचा.
अशा पद्धतीने जर आपण चिकन बनवलं, चिकन सुक्का बनवलं तर खूपच छान चविष्ट लागतं. हे असं चिकन बनवलं तर अगदी अप्रतिम लागतं. हे आपण भाकरीसोबत, भातासोबत, चपातीसोबत, नान, रोटी कशासोबतही खाऊ शकतो. खूपच छान लागतं. तुम्ही नक्की बनवून बघा. आपण ग्रेव्हीवालं चिकन नेहमीच खातो, पण अशा पद्धतीने बनवलेलं चिकनसुद्धा खूप छान लागतं. हा आपला मस्त झणझणीत असा सुक्का चिकन म्हणून तयार आहे. आता आपण भाजूयात मस्त नाचणीची भाकरी.
चिकन असो या मच्छी, याच्याबरोबर नाचणीची भाकरी फारच छान लागते. मी नाचणीच्या पिठामध्ये थंड पाणी घातलं आहे. काही वेळेला काय होतं, थंड पाणी घातलं तर भाकरी वळली जात नाही, पण हे नाचणीचं पीठ अगदी बारीक दळलेलं आहे, त्याच्यामुळे ते पातळ आहे. काही वेळेला काय होतं की नाचणीची भाकरी वळताच येत नाही, तर तव्यावरतीच थोडं पाणी कडक गरम करायचं आणि मग ते पिठामध्ये घालायचं आणि पीठ मळून घ्यायचं, मग भाकरी छान वळली जाते. मी पीठ मळून घेतलं आहे आणि छान उंडा करून साईडने पाणी लावून घेते, म्हणजे भाकरी साईडने फुटणार नाही. आमच्याकडे तर भाकरी भाजायला जो पिठाचा गोळा घेतो आपण त्याला उंडा म्हणतात. तुमच्याकडे काय म्हणतात ते कमेंट करून नक्की सांगा. ताटामध्ये थोडंसं पीठ घेऊन छान गोल अशी भाकरी थापून घ्यायची. आपल्या ज्या नवीन जेवण शिकणाऱ्या मैत्रिणी आहेत त्यांच्यासाठी ह्या छोट्या छोट्या tips खूपच उपयोगी ठरतील. भाकरी थापेपर्यंत तवा छान गरम करून घ्यायचा. तवा चांगला गरम असेल तर भाकरी तव्याला चिपकत नाही आणि भाकरी दोन्ही हाताने अशा पद्धतीने अलगद तव्यावरती सोडायची, म्हणजे सगळीकडे पीठसुद्धा उडत नाही आणि गॅससुद्धा स्वच्छ राहतो. आणि भाकरी थोडीशी शेकली की नंतरच पाणी लावायचं. पाणी लावताना जे पाण्याचं भांडं असतं ते अगदी जवळ घ्यायचं आणि मग पाणी लावायचं, म्हणजे पिठाच्या पाण्याचे थेंबसुद्धा इकडे तिकडे पडत नाहीत. थोडं पाणी भाकरीवरचं सुकत आलं की त्याच्यानंतर भाकरी पलटी करायची.
पाणी लावल्या लावल्या भाकरी पलटी नाही करायची. अगदी थोडं पाणी सुकत आलं की त्याच्यानंतर भाकरी पलटी करायची. थोडा वेळ भाकरी तशीच ठेवायची, नंतर काढायची आणि सगळीकडून व्यवस्थित सेकून घ्यायची.
मी जेवण बनवायला माझ्या आईकडूनच शिकले, आईनेच मला शिकवलं. भाकरी दोन्ही बाजूने मस्त अलटून पलटून सेकवून घ्यायची. आपल्या इकडे चिकनचा रस्सासुद्धा तयार झालेला आहे. वरून थोडी कोथिंबीर घालून घेते. आपलं पूर्ण जेवण झालेलं आहे. जेवणामध्ये भात, भाकरी, चिकनचा रस्सा, सुकं चिकन हे आपले पदार्थ बनलेले आहेत. चला तर मग आपण आता जेवण वाढूयात. तुम्ही अशा पद्धतीने जेवण नक्की बनवून बघा, खूपच चविष्ट बनतं.
आणि तुम्हालासुद्धा नक्कीच आवडेल. आणि आपल्या जेवणाच्या सिरीजसुद्धा चालू आहेत, तर तुम्ही आपले जेवणाचे व्हिडिओ नक्की बघा. तुमच्या मित्रमैत्रिणींमध्ये जास्तीत जास्त शेअरसुद्धा करा. आणि आपले व्हिडिओ जर तुम्हाला आवडत असतील तर व्हिडिओला लाईक नक्की करा. ही आपली मस्त कोकणी स्टाईल चिकन थाली बनून तयार आहे. चला तर मग या जेवायला. आणि आजचं जेवण तुम्हाला आवडलं असेल तर सबस्क्राईब नक्की करा. बेल आयकॉनचं बटन क्लिक करायला विसरू नका, त्यामुळे नवीन येणाऱ्या व्हिडिओचं नोटिफिकेशन तुम्हाला सर्वात आधी मिळेल. तुम्ही हा व्हिडिओ पूर्ण बघितल्याबद्दल तुमचे मनापासून खूप खूप धन्यवाद. आता आपण भेटू अजून एका नवीन व्हिडिओमध्ये. Bye bye.